नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय तसाच दमदार आहे. आज चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यावरती. हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीचा सदस्यत्वाचा राजीनामा देण्याच्या तयारीत. आज विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर राजीनामा का, का देणार आणि कशामुळे देणार याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर हर्षवर्धन पाटील यांना गेल्या काही दिवसापासून म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेवरती घेऊ असं सांगितलं होतं. त्याचबरोबर राज्यसभेवर देखील घेण्याचा आमन-, आमिष दाखवलं होतं. सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही राज्यसभेवरती घेऊ, केंद्रात सहकार खातं केल्यानंतर त्याला तुम्हाला आम्ही राज्य सहकार केंद्रातलं मंत्री करू असं सांगितलं होतं भारतीय जनता पक्षाने. परंतु असं काही पाच वर्ष झालं नाही. त्याचबरोबर विधान परिषदेवरती देखील घेतलं नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षात नाराज आहेत. तसंच त्या नाराजीचं अजून पण एक कारण आहे की ही जी विधानसभा जागा आहे गेल्या वेळेस भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती हर्षवर्धन पाटील यांनी लढवली होती, परंतु योगायोगाने या ठिकाणी घड्याळाचा आमदार दत्तामामा भरणे यांच्या रूपाने निवडून आला होता. ते अवघे तीन हजार मतांनी निवडून आलेले आहेत. तर याचाच कारण सगळ्यात मोठं आहे की आता जे महायुती आहे या महायुतीमध्ये अजित पवार गट गेलेला आहे. अजित पवार गट गेल्यानंतर ही जागा अजित पवार गटाकडे गेलेली आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेची उमेदवारी मिळणार नाही असं जवळपास निश्चित झालेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभा, म-, विधानसभेची जागा मिळावी म्हणून खूप प्रयत्न केले. लोकसभेमध्ये देखील त्यांना, अं, सांगण्यात आलं की ही जी जागा आहे अजून आपण कोणाला दिलेली नाही, तुम्ही यावेळेस लोकसभेला अजितदादाचं काम करा आणि आपण निवडणूक झाल्यानंतर याबाबत बघू असं देखील सांगण्यात आलं. त्यावेळी देखील हर्षवर्धन पाटील शांत राहिले आणि त्यांनी, अं, अजित पवार गटाचं म्हणजे सुमित्रा सुळे सुमित्रा पवारांचं काम केलं. परंतु त्यांनी काम केलेलं असताना हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे दोन्ही एकत्र आले असताना देखील सुप्रिया सुळे यांना तीस हजार मतं जास्त गेली. याच्या कारणामुळं हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर विधानसभेची उमेदवारी देण्याचं टाळलं गेलेलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे प्रखर असे नाराज नाराज भारतीय जनता पक्षामध्ये सध्या नाराज नेते आहेत आणि त्यांना उ-, विधानसभेची उमेदवारी मिळणार नाही हे फाय हे जवळपास निश्चित झालेलं आहे. ही इथली उमेदवारी ही दत्ता भरणे यांना सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील काय करणार हे सगळ्यात महत्वाचं आहे. हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करणार आहेत हे बी तितकंच खरं आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या ओटावरती तुतारी आहे, पोटात तुतारी आहे आणि हातात सुद्धा तुतारी घेण्याचा मनसुबा त्यांनी बाळगलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे जे असंख्य कार्यकर्ते हे देखील दररोज हर्षवर्धन पाटील यांना रेटा लावत आहेत की भाऊ आपल्याला तुतारी हातात घेतल्याशिवाय आपण निवडून येणार नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने हर्षवर्धन पाटील यांना अजून एक आमिष दाखवलेलं आहे, ते म्हणजे राज्यपाल नियुक्त ज्या बारा आमदाराच्या जागा राज्यपालाच्या कोट्यातल्या आहेत ते ह्याच्यामध्ये घेऊ असं सांगितलेलं आहे. परंतु या या केसचा जो सुप्रीम कोर्टात जी केस सुरू आहे याचा निकाल एक तारखेला लागेल का नाही लागेल, म्हणजे निकाल लागणारच नाही, तारीख पे तारीख सुरू आहे. त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटील आणि जे अजून काय असे नाराज आहेत ज्यांना विधान परिषदेवरती घ्यायचं सांगितलेलं आहे, ह्या सर्वांना सांगितलेलं आहे की एक तारखेचा निकाल झाल्यानंतर घेऊ, परंतु एक तारखेला निकालच जर नाही लागला तर मात्र हे सगळे नाराज नेते भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन आपल्या आपल्या सोयीनुसार राजकारण करतील. त्यातच इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील हे एक तारखेनंतर <clears throat> ह्याच्या तारखे ही सुप्रीम कोर्टाची तारीख झाल्यानंतर राजकीय विचार करत असल्याचं खात्रीलायक माहिती आहे. आणि त्यातच त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीचा तसंच सर्वच पदांचा राजीनामा देण्याची देखील सध्या तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं देखील भारतीय जनता पक्षावरती दबाव तंत्र सुरू आहे. तुम्ही जर आम्हाला नसल घेणार तर आम्ही तुमच्यापाशी राहायचा आमचा उपयोग काय? आमच्याकडे मला मानणारे एक लाख मत आहे, ती या एक लाख मताचा मी भारतीय जनता पक्षाच्या सोबत असलेल्या पक्षालाच मी मदत केलेली आहे आणि आजवर देखील पाच वर्षे भारतीय जनता पक्षालाच मदत करतोय. मग त्याच्या बदल्यात आम्हाला काय? आमचा जरी निवडणुकीत पराभव झाला असेल, तुम्ही प्रत्येकाचं <clears throat> पुनर्वसन केलेलं आहे, प्रत्येक राजकीय नेत्याचं पुनर्वसन केलंय, मग आमचं का करत नाही असं म्हणून म्हणून हर्षवर्धन पाटलांनी देखील हट्ट धरलेला आहे. आणि तुम्ही जर आमचं राजकीय पुनर्वसन करणार नसाल तर आम्ही मात्र भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देऊ. त्याचबरोबर आमचे कार्यकर्ते <clears throat> सगळे भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही वेगळा विचार करू असं हर्षवर्धन पाटील यांना यांनी भाजपला ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील येणाऱ्या एक तारखेच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाचा राजीनामा देण्याच्या देखील तयारीत आहेत. त्याच्यामध्ये त्यांना राष्ट्रीय साखर संघाचं जरी अध्यक्षपद असलं तरी ते देखील राजीनामा तिथं देखील राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. आणि तालुका स्तरावरती जर पाहिलं कार्यकर्त्यांचा देखील प्रचंड असा दबाव हर्षवर्धन पाटलावरती आलेला आहे की भाऊ तुतारी घ्या हाती, तुतारी घेतल्याशिवाय आपण निवडून येणार नाही, विधानसभेमध्ये जाणार नाही. आपल्याला ते राष्ट्रीय साखर कारखान्याचं दिल्लीचं आपल्याला काय नको, तालुका महत्वाचा आहे. आणि जर हर्षवर्धन पाटील यांनी हे तालुक्यामध्ये जर निवडून आले तर मात्र फार मोठा असा फरक पडू शकतो असं कार्यकर्त्यांचं मत आहे. तर हर्षवर्धन पाटील हे येणाऱ्या काही दिवसातच भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीचा तसेच सगळ्या पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. जर विधान परिषद नाही मिळाली तर राजीनामा आमचा, असं हर्षवर्धन पाटील यांचं गणित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. <clears throat> Bhimrao Kadale Patil या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P माझा, इंदापूर, पुणे.